Kuktoli ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी स्वाती महेश देसाई यांची बिनविरोध निवड. सांगलीच्या Kavathe Mahankal तालुक्यातील Kuktoli ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सौ स्वाती महेश देसाई यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ही निवड प्रक्रिया ग्रामपंचायतीच्या सभागृहात निवडणूक निर्णय अधिकारी सरपंच तानाजी यमगर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी व ग्रामविकास अधिकारी शहाजी खोत यांनी निवड प्रक्रियेचे कामकाज पार पाडले. ग्रामपंचायतीत उपसरपंच पद गेल्या महिन्यात माजी उपसरपंच शेवंता गुंडा चव्हाण यांनी राजीनामा दिल्यानंतर रिक्त झाले होते. त्यानंतर नव्या उपसरपंच पदासाठी गुरुवारी निवड प्रक्रिया घेण्यात आली. या निवड प्रक्रियेत सौ स्वाती महेश देसाई यांचा उमेदवारी अर्ज एकमेव दाखल झाल्याने त्यांची निवड बिनविरोध घोषित करण्यात आली. या निवडीबाबत ग्रामस्थांनी आनंद व्यक्त केला असून ग्रामपंचायतीच्या कार्यात महिलांचा वाढता सहभाग ही एक सकारात्मक बाब असल्याचे मत ग्रामपंचायतीतील सदस्यांनी व्यक्त केले. निवडीनंतर सौ देसाई यांनी ग्रामविकासासाठी सर्व सदस्यांचा सहकार्याने काम करण्याचा संकल्प व्यक्त केला. ग्रामपंचायतीचे सदस्य, अधिकारी तसेच ग्रामस्थांच्या उपस्थितीत ही निवड प्रक्रिया शांततेत व पारदर्शक पद्धतीने पार पडली. यावेळी माजी सरपंच शिवाजी कारंडे, प्रशांत देवकते, प्राध्यापक सुनील तोरणे, प्राध्यापक वैष्णवी तोरणे, विद्या उत्तरे, लता बोराडे, कल्पना चौगले, रावसो पाटील, राजाराम पाटील, कल्पना चौगले, रघुनाथ वाघमोडे, डॉक्टर सुधीर खाडे, संतोष बंडगर यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. Maharashtra wedh Newsसाठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, Kavathe Mahankal.